ती म्हातारी आपल्या स्वतःची हाडं काढून काकांना खायला देत होती. हाय फ्रेंड्स, ही गोष्ट आहे माझ्या काकांची. माझे काका मुंबईहून गावी जायला निघाले. त्यांना शेवटची 7ची ST पकडायची होती. पण झालं असं की मुंबईवरून सुटणारी जी ST होती ती ST थोडी लेट झाली, तर त्यांना गावी जाण्याची शेवटची ST मिळाली नाही, म्हणून त्यांनी दुसरी ST पकडली. पण ती ST गावच्या फाट्यापर्यंतच पोचू शकत होती. त्यांना फाट्यावरून गावी जायला त्यांना 1 तास लागणार होता. तरी काका त्या STमध्ये बसले आणि ते फाट्यावरती उतरले. फाट्यावरती उतरताच त्यांनी घरी कॉल केला. तेव्हा आत्ताचे जे टचस्क्रीनचे फोन आहेत ते नव्हते. तर काकांनी घरी कळविले की मी फाट्यापर्यंत पोचलोय, 1 तासाने पोचतो घरी. असं बोलून काकांनी फोन ठेवला आणि ते जायला निघाले. काका आधीच ऑफिस करून आले होते, म्हणून त्यांना थकवा जाणवत होता. त्यात अजून 1 तासाचा प्रवास करायचा आहे, ऑफिसचा थकवा, त्यात प्रवासाचा थकवा, त्यात आता पायी पण चालायचंय, त्यामुळे काकांना खूप थकवा जाणवत होता. तर काका आस्ती आस्ती गावच्या रस्त्याकडे वळत होते. काका अर्धे तास चाललेच असतील तर त्यांना वरती चढण लागलं. त्यांनी विचार केला की हे चढण चढल्यावरती थोडं मी आराम करेन, म्हणून त्यांनी थोडासा बल दाटून ते चढण चढले. वळण आल्यावरती त्यांनी थोडंसं आराम करायचा विचार केला. ते एका माळावरती बसले. बसलेले 4 मिनिटं झालेच असतील तेवढ्यात एक म्हातारी त्यांच्या पुढ्यात येऊन बसली. अचानक त्यांनी वळून पाहिलं तर ही म्हातारी पहिली नव्हती आणि आता कुठून आली? असू दे, हा विचार करून काकांनी विचारलं, आजीबाई काय करताय? तेवढ्यात ती आजी बोलली, काही नाही रे मुला, वाड्या करून येत होती. आज थोडा उशीरच झालाय, थकली जास्त चालून चालून, म्हणून थोडंसं बसते म्हटलं. तेवढा तू दिसलास म्हणून तुला विचारायला आले. खूप थकलायस ना बाळा? हो आजी, खूप थकलोय पण, आणि भूक पण लागले. तुला भूक लागले? तुझ्याकडे काही खायला नाहीये? नाही आजी, मी खूप घाई गडबडीत निघालो म्हणून काय आणलं नाही. माझ्याकडे आहे ते देऊ तुला? आजी, तुझ्याकडे काय खायला आहे? हा हा आहे ना, थांब देते तुला. हं, असं बोलून आजी थोडंसं फिरली. तर काकांना विचार आला, बरं आहे थोडंसं पोटात काय गेलं तर चालायला पण थोडीशी शक्ती येईल, ताकद येईल, असा विचार करून काका पण खुश झाले. मग आजीने जे काय केलं ते पाहून काकांचा चेहरा थोडा खुश झाला होता. आता तो चेहरा एकदम उतरला. त्या आजीने असं काय केलं की ते बघून काकांचे डोळे एकदम मोठेच्या मोठे झाले.
आणि ते थरथरायला लागले. त्या आजीने एक हात आपल्या पायाखाली लावला आणि पायाची हड्डी काढून काकांना दिली. बाळा, एवढं बस होईल का अजून देऊ? असं बोलून आजीने काकांकडे बघितलं. काका एकदम घामाघूम झालेले. ते थरथरायला लागले. परत आजीने दुसऱ्या पायाची हड्डी काढून काकांच्या पुढे केली. असं करून तिने पूर्ण शरीरामधून आपल्या हड्ड्या काढायला सुरुवात केली. काकांना समजतच नव्हते आता मी काय करू. नाही पळू शकत आणि नाही तिकडे थांबू शकत. तेवढ्यात काकांचा फोन वाजला. फोन वाजताच आजी तिकडून सापासारखी सरपडत सरपडत पळाली, कारण त्या फोनची रिंगटोन होती. ती रिंगटोन गणेशजीची आरती होती. आजीला पळताना पाहून अचानक काकांच्या अंगामध्ये बल आलं आणि त्यांनी ती रिंगटोन चालूच ठेवली आणि तिकडून पळत सुटले. ते अजिबात मागे न वळता पुढे धावतच सुटले. त्यांनी कुठेही न थांबता गाव दाटले. देवाचं नाव त्यांच्या तोंडी होते आणि ती रिंगटोन ही चालूच होती. त्या आजीला त्यांनी मागे वळून पाहिलं सुद्धा नाही. पण हा, शेवटी ती आजी जोरात किंचाळली. ते किंचाळणे ऐकून काकांच्या कानाचे दडे बसल्यासारखे वाटले. काका अजूनही त्या म्हातारीचं नाव काढतात तर त्यांच्या अंगावरती शहारे येतात. काका धावत असताना पुढे गेल्यावर त्यांना त्याच्याच गावची माणसं दिसली. माणसांना पाहताच काका थोडेसे खुश झाले. त्यांनी आपल्याबरोबर झालेली सगळी हकीकत त्यांना सांगितली. तेव्हा काकांना समजले की ती म्हातारी एकदा वाड्याकडून घरी येत होती. त्यावेळेला खूप पाऊस पडत होता. ती नदी पार करत असताना नदीमध्ये तिचा पाय घसरला आणि ती नदीबरोबर वाहत गेली. खूप दिवस तिचं शव काय सापडलं नव्हतं. शेवटी तिचे फक्त हाडं आणि मांस असं गळत असलं सापडलं, कारण का ती खूप सडलेली होती. तेव्हापासून ती म्हातारी रात्रीचे जे कोणी येतं त्यांना ती दिसते. आज त्या रिंगटोन मुले आणि त्यांच्या फॅमिलीमुळे काका वाचले होते. काकांना लेट झालं होतं म्हणून त्यांची फॅमिली त्यांना कॉल करत होती. त्यांची काळजी लागली होती त्यांना. जर ही स्टोरी तुम्हाला आवडली असेल तर अजून स्टोरीसाठी आम्हाला कॉमेंट करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.